जोड निळीपट्टी तयार एटी सिक्स किलो.
लाल चार निळा सात. चालू कुस्तीचा गुणफलक लाल चार निळा सात.
येतील आले देतील. स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे दशक्रिया विधी आज आहे आणि हे दुःख बाजूला सारून धीरजजी घाटे साहेब या स्पर्धा घेण्यासाठी पुनीत दादा बालन आणि एक संयोजन समितीवरती सगळी जबाबदारी दिली आणि हे सर्व कार्यकर्ते अतिशय तन मन धन लावून ही जबाबदारी पार पाडत आहेत. सर्व त्या कार्य संयोजन समितीचं, स्वागत समितीचं कौतुक आहे.
ओम गायकवाड हवेली, शर्मन शिंदे हवेली तयार राहायचंय. सूरज कोळेकर बारामती लालपट्टी, हर्षवर्धन नकाते हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
सार्थक दानवले या पटकन लालपट्टी बांधा. निखिल वाडेकर खेड निळीपट्टी बांधा पटकन. बारा वाजता कडक ऊन होतं म्हणून आपल्याला घाई एक एक सेकंद मिनी सेकंद वाचवायचा. आणि वा फोटोग्राफर ते हे काढलेत का हो? आपला झिरो काय आलेलं ते मकरंद अनासपुरेच्या वेळेस ते काढलेत का? घेतलेत ना? मला पाठवाल का नंतर? हा हा फोटो.
लाल दोन निळा एक.
आप्पा शिंदे महाराष्ट्र मंडळ ना? हा महाराष्ट्र मंडळ,
चालू कुस्तीनंतर प्रेम राऊत पुणे शहर
आपलं स्वागत आहे. आप्पा शिंदे व्यासपीठावर बसा.
लालपट्टी, प्रितेश वाघमारे पुणे शहर निळीपट्टी तयार राहा.
बाबा बानेकर व्यासपीठावर या. सतीश दादा बवले पैलवान सरपंच पैलवान श्याम शिंदे, सचिन आगावणे आपणही व्यासपीठावरती या.
चालू कुस्तीनंतर प्रतीक जाधव लालपट्टी, आदित्य चव्हाण निळपट्टी. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल. प्रतीक जाधव हवेली लालपट्टी, आदित्य चव्हाण मुळशी निळपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये किशोर माडकर इंदापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
कुंभारकर बस की आतमध्ये बॉक्समध्ये बसा की राहुल, बॉक्समध्ये बसा ना, कोचिंग करताय ना, बसा तिथं. हा,
चला ओम गायकवाड हवेली, शर्मन शिंदे हवेली.
पवन बेंद्रेंना किती भारी केलंय बघा, कोचिंग करायलाही बॉक्स खुर्ची व्यवस्थितपणा आणलाय स्पर्धेला. वेळ समजू लागली, पॉइंट समजू लागली, अगदी ॲक्युरेट काम. आपल्या शिरूरचे सुपुत्र पवन बेंद्रे.
चालू कुस्तीनंतर सूरज कोळेकर बारामती लालपट्टी, हर्षवर्धन नकाते हवेली निळपट्टी तयार राहायचे. जय जावळकर हवेली लालपट्टी, जय गोडांबे पिंपरी चिंचवड निळपट्टी तयार राहायचे. शिवम महाले मुळशी लालपट्टी, गणेश तरंगे इंदापूर निळपट्टी.
शहाऐंशी किलो तयार राहता ज्यांची नावं पुकारलेत आशिष माने हवेली लालपट्टी, उद्धव कोडीतकर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य देवकर विजय. बरोबर चैतन्य का?
Hello hello hello.
प्रतीक जाधव चला आतमध्ये लालपट्टी. प्रतीक जाधव, आदित्य चव्हाण, त्यानंतर स्वराज गोळे लालपट्टी द्यायचे, शिवराज चोरगे निळपट्टी.
नाही आता हे चाललंय, काय होईल ना होईल काय सांगू बाळा, माझ्या हातात नसतं बाळा रे. नाही होय. संयोजन समिती गणेश बोत्रे पैलवान वस्ताद नवी पेठ तालीम आपलंही स्वागत आहे. होय. आणि ऐका, आयोजक स्वतः आदरणीय धीरजजी घाटे साहेब सुद्धा उपस्थित झालेले आहेत.
त्याचबरोबर जे व्यासपीठावरून अतिशय सुंदर सूत्रसंचालन, सर्वांचं आदरातिथ्य, मान सन्मान आणि काल मंत्री महोदय आल्यावेळी अतिशय चांगलं त्यांनी या ठिकाणी संयोजन केलं, ते विजय विजयभाऊ गायकवाड हे उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत.
संकट ना नगर. चला प्रेम राऊत, प्रितेश वाघमारे.
लाल आठ निळा दोन. लाल दहा निळा दोन. चालू कुस्तीनंतर
प्रतीक जाधव विजय.
सूरज कोळेकर बारामती लालपट्टी, हर्षवर्धन नकाते हवेली निळपट्टी तयार राहायचंय.
प्रतीक बरोबर का? नाही बाळा, हे नाव काय तू?
ओपन गटाला महिंद्राची थार,
बाटली घेऊन यायची म्हणून त्यांना बोललो.
तो गट आता थोड्या वेळात सुरू होईल.
स्वराज गोळे, चला लालपट्टी स्वराज गोळे.
तब्बल दोन लाख एक्कावन्न हजार आणि चांदीची.
शिवराज चोरगे, शिवराज चोरगे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओम गायकवाड हवेली विजयी पुढील फेरीत प्रवेश.
द्वितीय क्रमांकाला एक लाख एक्कावन्न हजार, तृतीय क्रमांकाला तब्बल एक लाख
चला सूरज कोळेकर बारामती, हर्षवर्धन नकाते हवेली.
आणि कुमार गटाला टायटलसाठी चांदीची गदा एक लाख आणि ई बाईक,
संदीप गायकवाड पुणे शहर रेड, अथर्व जगताप इंदापूर ब्ल्यू. आखाड्याच्या जवळ येऊन थांबायचे.
ई बाईक सुद्धा आहे कुमार गटाला
चालू नंतर वेदांत धनकवडे लालपट्टी द्यायचे.
आणि ई बाईक
नयन वाघ
चालू
महिलांसाठी
निळपट्टी.
कुस्तीनंतर जय जावळकर हवेली लालपट्टी, जय गोडांबे पिंपरी चिंचवड निळपट्टी तयार राहायचंय.
पस्तीस किलो नंतर अडतीसच्या कुस्त्या होणार आहे. पस्तीस किलोच्या कुस्त्या संपल्यानंतर अडतीस किलोच्या चौदा वर्षाखाली कुस्त्या होणार आहे.
दोन लाख एकावन्न हजार चांदीची गदा आणि ई बाईक, दोन ई बाईक आणि एक महिंद्राची थार. संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान.